नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे रविवार. आज तुळशीचं लग्नसुद्धा आहे, ते संध्याकाळी असेल, ते मी तुम्हाला दाखवेनच. आता आपण चाललो आहे रवि रविवारच्या बाजारात, तारकर्ली येथे रविवारच्या बाजारात.
बाजार उघडला. काय म्हणतं, पहिलं कसलो भरा.
जास्त काही बाजार हल्ली लागत नाही. हे बघा, नारळ लागले आहेत.
घे, हाक मारता ती, हाक मारता ती इकडे चालता.
झाले दोन दिवस, दोन दिवस झाले. नाही ऐकाक नाही.
आपल्या तंद्रीत चालता.
जास्त बाजार नाही लागलाय. इथे कांदे वगैरे आहेत, पालेभाज्या आहेत.
मग बस झाले ना. आणि पालेभाजी आणते, गवार नको मग. हा आई.
आज रविवार आहे आणि तुळशीचं लग्न पण आहे, त्यामुळे मच्छीवाले खूप कमी आले आहेत. दाखवते तुम्हाला.
कॅश तर सोड, ते.
नमस्कार मंडळी, आता तुळशीच्या लग्नाची तयारी चालू झालेली आहे. त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
त्यांचे एकही दिवस मला बघून नाही.
मग मोठा पाट घेऊन येऊ. तिच्या पायाखाली पाट ठेवला. मलाच सांगते.
सोमवारी गेलं पंधरा वांडर वीस औषध ऐकतात आणि त्याका बोलले मग बांधून ठेव, वेळ आहे. त्याने काय ती पिशी दिरला लावली, हे काढून काढून खात. झालो अर्धो घड त्याने साफ केलो. मग चार दिवसापूर्वी अरे अख्ख्या पावतो पत्र पण गेलो माझं. झाडावर पत्र होतं ना ते मोर घेत, म्हणजे आपण अर्धा लावला होता ना ते जाऊ दे म्हणजे म्हणून ते तोंडात तरी पडली समजच ना. ठीक आहे, काय वांधा नाही. मग ते बघतो आता.
हा काढ जरा. तिकडे जाऊन काय
भरले पिशे जा घरात. घरा आता रवली कशी घरा चार घरा रवली जड झाले पिशे. एक माझ्या दिन आहे.
लक्ष्मी कौस्तुभ
रंबा
अश्व सप्तमुख विषौ शंखामृतं चामुंडे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं
कुर्यात् सदा.
तर मंडळी, अशा प्रकारे तुळशी लग्न स्पेशल व्हिडिओ मी इथे संपवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच येईन नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.